पुण्याहून उरणमधील नौदलाच्या शस्त्रागारामध्ये सपोर्टिव्ह पॉवर सिस्टीम घेऊन येणाऱ्या ट्रकला सकाळी नऊ वाजता अचानक आग लागल्याची घटना घडली. आग लागल्याची माहिती मिळताच चालकानं प्रसंगावधान राखून पेटता ट्रक स्वतःच्या जीवाची पर्वा न करता शहरापासून बाहेर आणून उभा केला. यामुळे शहरातील अनेकांचे जीव आणि दुकानाचं नुकसान होण्यापासून वाचलंय. दरम्यान सिडको आणि ओ एन जी सी अग्निशमन दलानं ही आग विझवली असून वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे.
की ट्रक पेटला होता.
ही राजपाल नाक्यावर आग लागली. राजपाल नाक्यावर आम्ही आग बघितली. तसं ड्रायव्हरला ड्रायव्हरला सांगितलं आग लागली. ड्रायव्हरला बोललो गाडी पुढे पुढे घे.
हां.
ड्रायव्हर गाडी पेन्शन पार्कच्या पुढे आम्ही इथे घेऊन आलेलो आहे.
मग काय आहे बॅटरी, काय आहे गाडीमध्ये?
त्या गाडीमध्ये बॅटरी आहेत, त्याला विचारत होते बॅटरी आहेत. ते आग पकडत राहिली. आम्ही गाडी इथे उभी केली आणि मग फायर ब्रिगेडला फोन लावला.
पण बाजारातली अवस्था काय होती नेमकी जेव्हा पेट लाग पेट झालं, तुम्हाला कसं कळलं?
तेव्हा आम्ही पु- पु- पुढच्या गाड्या बाजूबाजूला करत ही गाडी फास्ट इकडे इथे घेऊन आलो.
अच्छा, पण तेव्हा आग लागली होती?
आग लागलेली होती. राजपाल नाक्यावरच आग आम्हाला दिसलेली होती. आग लागलेली आहे आणि ती आम्ही गाडी ड्रायव्हरला सांगितलं चल पुढं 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 आणि इकडे येऊन लावली गाडी.
हां, हां. अच्छा.
तिथे बॅटऱ्या होत्या पाठीमागे त्याच्या, युनिटर सारख्या बॅटऱ्या होत्या त्याच्या.
कसल्या बॅटऱ्या? हां.
तर त्या बॅटरी ते आतमध्ये काय डॅमेज झाली असेल तर ते ॲसिड पांगल्यावरती. अं,
कुठं आलता माल?
माल पुण्यावरून आला होता, भोसरीवरून.
नवीन होता का जुना होता?
एकदम नवीन माल होता.
नवीन माल.
हा, पेपर पेपर सगळे त्याचे ओके होते.
हां हां.
बिल, जी एस टी सगळं सगळं काय होतं त्याचं म्हणजे पण.
हां.